जेल, तुरुंग आणि कारागृह हे आपण फक्त चित्रपटांमध्ये बघितलेलं आहे. हम अंग्रेजों के जमाने के जेलर है हा डायलॉग आपल्या प्रत्येकाने बघितलेला असेल, हा चित्रपट आपण प्रत्येकाने बघितलेला असेल. त्याच्यामुळे आपल्यासाठी असणारं कारागृह किंवा जेलचं जीवन हे एका चित्रपटाच्या माध्यमातून आपल्यापुढे आलेलं असतं आणि या माध्यमातूनच आपल्याला हा तुरुंग किंवा हे जेल माहिती असतं. परंतु प्रत्यक्षामध्ये असणारी जेलमधली परिस्थिती अत्यंत भिन्न असते, अत्यंत वेगळी असते. समाजातला विघातक घटक जो आहे, जी काही लोक खून, बलात्कार, मारामारी किंवा तत्सम अशा स्वरूपाच्या काही गोष्टी करत असतात, त्यांना या समाजातून वेगळं काढण्यासाठी म्हणून या तुरुंगाची व्यवस्था केलेली असते. याला आपण एक प्रकारे शिक्षा असं म्हणतो. हे शिक्षा भोगत असणारे व्यक्ती त्यांच्या जीवनामध्ये कसे राहतात, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये असलेल्या एखाद्या कैद्यामार्फत त्यांना जर का वेगळी वागणूक मिळाली तर ते त्यांच्यावर हल्ला देखील करतात आणि या ठिकाणी एका कैद्याचा मृत्यू होत असतो. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपल्याकडे शिक्षेची असणारी तरतूद अगदी घरापासून ते न्यायालयीन व्यवस्थेपर्यंत आहे. म्हणजेच जर का आपल्या घरामध्ये लहान मुलांनी काही चूक केली तर त्याला आपण शिक्षा देत असतो, काही काळासाठी एखाद दोन तास आपण त्याच्याशी बोलणं टाळतो. परंतु हीच परिस्थिती जर का मोठी असेल, काही ठिकाणी खून, बलात्कार, चोरी, घरफोडी यासारखे जर गुन्हे घडले तर अशा स्वरूपाच्या व्यक्तींना शिक्षा देण्यासाठी म्हणून न्यायालयातर्फे कारागृहाची व्यवस्था केलेली आहे. आता कारागृहाबद्दल जर बोलायचं झालं तर या कारागृहामध्ये कैद्यांची संख्या बऱ्यापैकी जास्त असते. याचं कारण असं आहे की आता आपण रस्त्यावर जशी वाहनं जास्त बघतो, रस्ते आहेत तेवढेच मर्यादित आहेत, त्याच्यामुळे ट्रॅफिकची समस्या उद्भवलेली आहे. कैद्यांच्या बाबतीत जर म्हणाल तर गुन्ह्यांची संख्या वाढल्यामुळे कारागृहामध्ये कैद्यांची भरती जास्त झालेली आहे. आता या ठिकाणी लागणाऱ्या बेसिक गोष्टी, त्या तुरुंगाचं आकारमान, त्या ठिकाणी असणारी सुरक्षा व्यवस्था आणि त्याचं व्यवस्थापन हे तेवढंच आहे. याच्यामुळे या व्यवस्थापनावर अधिक ताण सहन करावा लागतो आणि याच्यामधून एक प्रकारची दुर्व्यवस्था या ठिकाणी तयार होते. आता ही जी घटना आपल्याला बघायची आहे ही घटना आहे कोल्हापूरमधली. कोल्हापूरमधली कळंबा हे कारागृह आहे आणि ह्या कारागृहामध्ये देखील अशाच स्वरूपाची काही प्रमाणामध्ये परिस्थिती आहे. या कारागृहामध्ये कैदी सामावून घेण्याच्या क्षमतेपेक्षा काही प्रमाणामध्ये जास्त प्रमाणात कैदी या ठिकाणी ठेवलेले आहेत. याच्यामुळेच एकेका बॅरेकमध्ये जास्त कैदी असल्यामुळे दुरावस्था झालेली आहे अशा प्रकारे माहिती समोर येते. त्याचबरोबर अनेक व्यवस्थापनाच्या जागा रिक्त आहेत, त्याच्यामुळे हा जो संपूर्ण ताण आहे हा इतर व्यवस्थेवर पडत आहे, या संपूर्ण लोकांना सहन करावा लागत आहे. कारागृहामध्ये ज्या बेसिक गोष्टी कैद्यांना पुरवल्या जातात ना, अन्न, वस्त्र, निवारा या ठिकाणी दिलं जातं, परंतु इतर ज्या गोष्टी असतात की चैनीच्या गोष्टी याच्यापासून त्यांना बाजूला ठेवलं जातं. काही कारागृहांमध्ये व्यसनाच्या गोष्टी असतील, मोबाईल फोन असतील, हे देखील आजपर्यंत जात असतात. या कारागृहीन व्यवस्थेची चूक आहे, प्रशासनाची चूक आहे असं या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं.
आता या मुख्य घटनेकडे येताना आपल्याला जायचं आहे एकोणीसशे त्र्याण्णव सालामध्ये. एकोणीसशे त्र्याण्णव साल म्हणजे प्रत्येकाच्या हृदयामध्ये घर केलेलं स्थान आहे. मुंबईमध्ये झालेला बॉम्बस्फोट हा प्रत्येकाच्या ओठावर आहे. अनेक लोक या घटनेचे साक्षीदार आहेत. याच बॉम्बस्फोटातील एक आजन्म कारावास भोगत असलेला कैदी म्हणजे मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान उर्फ मनोज कुमार गुप्ता. सध्याचं वय त्याचं एकोणसाठ आणि हा एकोणीसशे त्र्याण्णव सालामध्ये बॉम्बस्फोटामधील आरोपी असल्यामुळे त्या तेव्हापासून हा तुरुंगामध्ये त्याची शिक्षा भोगत आहे. साधारणपणे दोन हजार तेरा सालापासून हा मुन्ना कळंबा कारागृहामध्ये त्याची शिक्षा भोगत होता. आता हा मुन्नाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर हा अतिशय तापट आणि अतिशय चिडखोर असा माणूस होता. आणि याची जी दोन नावं सांगितली याच्यामध्ये याचा या ठिकाणी उल्लेख असा आलेला आहे की याने याचं धर्मांतर केलेलं आहे. या ठिकाणी हा हिंदूचा मुस्लिम झालेला होता, त्याच्यामुळे याचं नाव बदलून याने मोहम्मद अली खान असं ठेवलेलं होतं. परंतु पूर्वाश्रमीचा हा मनोज कुमार गुप्ता मूळचा उत्तर प्रदेशचा हा रहिवासी होता आणि मुंबईमध्ये हा राहत होता आणि याचं नाव या बॉम्बस्फोटाच्या यादीमध्ये आलेलं होतं, आरोपी म्हणून आलेलं होतं. तर आता या ठिकाणी हा शिक्षा भोगत असताना दोन जून दोन हजार चोवीस या दिवशी हा जो मुन्ना आहे हा हौदावर आंघोळीसाठी आलेला होता. आता कारागृहामध्ये कारागृहाची जेवण व्यवस्था, कारागृहाचं व्यवस्थापन, आंघोळ किंवा शारीरिक स्वच्छता या सगळ्या गोष्टींसाठी नियमात राहून यांना या ठिकाणी काम करावं लागतं. तर हा मुन्ना आंघोळीला आलेला असताना त्याच्यासोबत अन्य चार आरोपी या ठिकाणी आलेले आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे या देखील कारागृहामध्ये कैद्याची संख्या त्यांच्या क्षमतेपेक्षा अधिक असल्यामुळे त्यांना या ठिकाणी तुरुंगामध्ये असताना त्यांना बॅरेकमध्ये तीन तीन चार चार किंवा त्यापेक्षा जास्त कैद्यांना एकत्रित ठेवलं जातं. सर्कल क्रमांक दोन यामध्ये मुन्नासोबत इतर चार कैदी देखील राहत होते. याच्यामध्ये प्रतीक, संदीप, ऋतुराज आणि दीपक हे चार कैदी त्याच्यासोबत राहत होते आणि यांच्यासोबत हा तापट स्वभावाचा असल्यामुळे याचे त्याच्यासोबत भांडण होत होती आणि ही भांडणं नेहमीची होती आणि हे कैदी याला वैतागलेले होते. आणि हा आंघोळीला आलेला असताना हे देखील आंघोळीला आलेले होते आणि यांच्यामध्ये काही वादंग तयार झाला, काही भांडण तयार झालं. त्याच्यामुळे त्या ठिकाणी असणारे काही वस्तू घेतल्या आणि या मुन्नाच्या यांनी या डोक्यात घातलेल्या आहेत, पाठीमध्ये वार केलेले आहेत आणि या चौघांसोबत यांचं जे भांडण होतं, या मुन्नाचं भांडण होतं, हे विकोपाला जाऊन मग यांनी याला बेदम मारहाण केली. हे सगळं बघून तिथले जे तैनात पोलीस कर्मचारी होता त्या ठिकाणी आलेला आहे, त्याने भांडण सोडवायचा प्रयत्न केला आहे. या पोलीस कर्मचाऱ्यावर देखील या चौघांनी हल्ला केला आहे, त्याच्यामुळे या पोलीस कर्मचारी देखील जखमी झालेला आहे. हा संपूर्ण जो पंचनामा आहे हा कारागृह अधीक्षक त्याचबरोबर प्रथम वर्ग दंडाधिकारी यांच्या समोर इन कॅमेरा अशा स्वरूपाचा हा पंचनामा झालेला आहे. त्याच्यानंतर त्याची जी बॉडी आहे ही पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेली आहे. आता कैदी जरी असेल तरी त्यांना नातेवाईक असतात, त्यांचा गोतावळा असतो. तर याची पत्नी रसिया ही केरळमध्ये राहत होती आणि याचा भाऊ हा उत्तर प्रदेशमध्ये राहत होता. यांना ही संपूर्ण घटना कळवलेली आहे, याच्या मृत्यूबद्दल कळवलेलं आहे आणि याची जी डेड बॉडी आहे हे इथून घेऊन जाण्यासाठी म्हणून यांना या ठिकाणी बोलवलेलं होतं. याची पत्नी रझिया हिने याला घेऊन जाण्यासाठी यायला जमणार नाही असं सांगितलेलं होतं, परंतु तीन जून रोजी ही कारागृहामध्ये आलेली आहे. सोबत येताना तिने ॲम्ब्युलन्स आणलेली आहे आणि ॲम्ब्युलन्समध्ये टाकून याचं शव आहे हे त्याच्या पत्नीच्या ताब्यात देऊन मग अंत्यसंस्कारासाठी म्हणून केरळमध्ये ते घेऊन गेलेले आहेत. कोणत्याही गुन्हेगाराचा जन्म हा एका दिवसात होत नसतो. आता बॉम्बस्फोटामधील असलेले आरोपी यांच्या गुन्ह्याचं मोटिव्ह हे पूर्णपणे वेगळं होतं. आपण समाजामध्ये असताना सुद्धा कायदा हातात घेऊ नये असं आपण प्रत्येक वेळेला म्हणत असतो, परंतु कैद्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांना हा नियम लागू असतो. कैदी ज्या वेळेला तुरुंगामध्ये असतात त्यांच्या नियमानुसार त्यांना राहावं लागतं, परंतु काही वेळेला अन्य इतर कैद्यांना त्यांचा जो त्रास असतो हा त्रास सहन न होऊन अशा प्रकारच्या कदाचित घटना घडत असाव्यात. आता ही संपूर्ण घटना ज्या प्रकारे प्रसारमाध्यमांमधून आली होती त्याप्रमाणे आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा स्वरूपाच्या आरोपींना, कैद्याला अशा प्रकारे इतर कैद्यांकडून शिक्षा मिळावी का याबद्दलचं आपलं मत कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुन्हा एकदा बरोबर रात्री नऊ वाजता नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपण आपली काळजी घ्या.